विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडलवार यांनी इंद्रभवनास सदिच्छा भेट देऊन इमारतीची माहिती जाणून घेतली.
सोलापूर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीच्या वतीनं नूतनीकरण करण्यात आलेल्या इंद्रभवन इमारतीस विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडलवार यांनी सदिच्छा भेट देऊन पूर्ण इमारतीची पाहणी केली. त्यानंतर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून उभ्या करण्यात आलेल्या कमांड अँड कंट्रोल रूम या ठिकाणी विभागीय आयुक्त यांनी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडलवार यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. त्यानंतर विभागीय सह आयुक्त नगर प्रशासन पूनम मेहता यांचा सत्कार मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी यांनी केला. सोलापूर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका इंद्रभवन इमारतीचं नूतनीकरण करण्यात आलं असून याची संपूर्ण माहिती अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी विभागीय आयुक्तांना दिली. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, ज्योती भगत पाटील, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, विद्युत विभागाचे राजेश परदेशी यांच्यासह अधिकारी कर्मचारी वर्गाची उपस्थिती होती.